Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा अधिवेशनाचा शेवटचा दिवस असल्याने काल झालेल्या हाणामारीमुळे सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला दिसून आला. अधिवेशनामध्ये अशा प्रकारे गोंधळ झाल्यामुळे सुरक्षा कडक करण्यात आली आहे. त्यामुळे आमदार अमोल मिटकरी यांच्या स्वीय सहाय्यक यांना आतमध्ये प्रवेश न मिळाल्यामुळे आमदार अमोल मिटकरी यांनी विधान भवनाच्या बाहेर रक्षकांच्या गेटवर निदर्शने केली आहेत. पाहुयात आमचे प्रतिनिधी बाबा इनामदार, विधान भवन मुंबई यांनी घेतलेला आढावा.
माझ्यासमोर आत्ता माझ्याबरोबर आहेत आमदार अमोल मिटकरी. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. अमोलजी, तुम्हाला आज या गेटवर तुम्ही बसलाय, त्याचं नेमकं रिझन काय आहे?
नेमकं रिझन हे आहे, तुम्ही वशिलेबाजी कशी चालते ते बघितलं का? आता एक बॉक्सवाला बॉक्स घेऊन आत गेलाय. तुम्ही घ्यायचं होतं, शूट घ्यायचा होता तो. त्यांनी नाव सांगितलं तर सोडलं गेलं पटकन. त्यांनी नाव सांगितलं आणि सोडलं गेलं, त्याला काही तपासलं नाही, काय नाही. म्हणजे अशी ही लोकं आहेत. 1.5 तासापासून मी इथे बसलेलो आहे की माझा जो स्वीय सहाय्यक आहे, जो माझा केअरटेकर असतो, तो काही चोर गुंडा मवाली नाही. सर्वसामान्य आमदारांसोबत येणारी लोकं काही चोर गुंडे मवाली नाहीत. त्या गेटने धाडधाड 2-2 3-3 लोकं जात आहेत आणि आता इथे एका आमदाराला 1.5 तासापासून बसवलं गेलं. ना त्यांची कुठली साधी संवेदना आहे, ना त्यांची कुठली वागणूक आहे. त्याच्यामुळे मी संविधानिक पद्धतीने बोलतोय. जोपर्यंत मला आजचा शेवटचा दिवस आहे कामकाजाचा, पण मला कामकाजात सहभागी होता आला नाही याचं मला वाईट वाटतं.
तुम्हाला काही डायबिटीस वगैरे याच्या गोळ्या देखील चालू आहे तुमचं?
नाही नाही, आता शेवटी कसं असतं, माणूस माणसाचं शरीर आहे ते आम्ही जेवणाच्या अगोदर शुगरची गोळी किंवा ह्या गोळ्या अशा टाईमनुसार थोडंसं मागं पण माझ्या तब्येतीचा, आता मला थोडा फिवर होता, त्या गोळ्या सगळ्या आपल्या केअरटेकरकडे असतात आणि तेच आपल्याला ते शेवटी PA म्हणजे तो एक केअरटेकरच असतो. तर सभागृहातलं कामकाजाचं ब्रिफिंग देत असताना की साहेब तुमची गोळी आहे, ते गोळीचा वेळ झाला आहे, ताप आहे तर घ्या, आणि मला फिवर होता रात्री, त्याच्यामुळे ते सगळे गोळीचं त्याच्याकडेच आहे आणि ते मी काही हातात कॅरी करून नेऊ शकत नाही. तर एक आमदारासोबत एक PA असायला अडचण नाही ना, आणि तुम्ही त्याला त्यात मोजमाप नका करू ना. गव्हासोबत त्या म्हणजे खळ्यासोबत तुम्ही गहू पण रगडताय. कालच्या गुंड्यांच्यामुळे आज हे आमचं नुकसान झालं. त्याच्यामुळे आता ते काय करतायत, प्रत्येकाची पास चेक करतायत. नाही साहेब, आम्हाला एका जणांना सोडायला सांगितलं.
तुमचं दिसतोय.
हाच प्रोटोकॉल रोज फॉलो केला असता तर तिथे तमाशे घडले नसते, अशा प्रकारच्या मारामाऱ्या झाल्या नसत्या. कालपर्यंत काय मूग गिळून बसून होते? तुम्हाला अनेक पोलीसवाले दाखवतो की जे आरोपींना तंबाखू चोळून देतात इथे. चव्हाण नावाचं कोणीतरी नाव घेतलं जितेंद्र आव्हाड साहेबांनी त्याचा. कोण आहे ती लोक? आरोपींना तंबाखू चोळून देणारी लोक सिक्युरिटी करतात, त्यांची नोकरी घालवा. आणि विधानसभेच्या अध्यक्षांना, विधान परिषदेच्या सभापतींना जर यापेक्षा दुसरं दुर्दैव नाही.
नाही नाही, पण मिटकरी, मुळात काल जे प्रकरण झालं त्याच्यानंतर आज विशेष खबरदारी म्हणून सुरक्षा रक्षकांना निर्देश दिले.
शेवटचा अक्कल आहे ना.
आतापर्यंत का नाही सुटलं सिक्युरिटीना? आजचा अंतिम आठवडा आहे, आजचं कामकाज आहे, आज का नाही त्यांना वाटलं? कालपर्यंत का नाही वाटलं? काल त्यांनी आरोपी सोडले. अहो, मोक्यासारखे आरोपी एका एका आमदाराच्या मंत्र्यांच्या मागे 10-10 लोक येत आहेत. यांना काय लाज लज्जा शरम आहे की नाही?
पण ही मंत्र्यांची आणि आमदारांची चूक नाही का? कारण जो आमदार येतो त्यांच्यासोबत 10
नाही, अधिवेशन पास आहे.
100% आमदारांची चूक आहे.
कार्यकर्ते घेऊन येतात.
आमदारांच्या सोबतची माणसं हे नॉन क्रिमिनल असावीत. पण प्रत्येक आमदारांकडे असं असतं, काही आमदारांचे पीए हे मुंबईमधले असतात, जे शासनाने ठरवले असतात. काही आमच्यासोबत आम्ही गावावरून आणतो, पण एक व्यक्ती आणतो. त्यावेळेस तुम्ही तपासा ना, तो क्रिमिनल रेकॉर्डचा आहे का, त्याला पास दिली पाहिजे का, हे सगळं तपासा. आम्ही पहिल्या दिवसपासून पूर्ण अधिवेशनाची पास बनवली. पूर्ण अधिवेशनापर्यंत पास असताना आता तुम्ही म्हणता पास नाही. शेवटी आमच्यासोबत येणाऱ्या पीएला आमच्या तो केअरटेकर पण असतो, कागदपत्र देणं, वेगवेगळे मुद्दे काढून देणं, आमच्या काही गोळ्या असतात शुगर वगैरेच्या त्या टाइमवर देणं, हे सगळं आमचं केअरटेकर म्हणून आमच्या भावासारखा एखादा पीए करत असेल तर त्याला तुम्ही थेट मकोकाचा आरोपी समजूनच उभं करताय. हे कुठली पद्धत आहे?
आता काय म्हणताय ते तुम्हाला?
आता म्हणतात ते जोपर्यंत स्वतः राम शिंदे साहेबांचा त्यांना फोन येणार नाही किंवा ते स्वतः फिजिकली इथे येणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला सोडणार नाही, असं
हा, ते याचं पुढे
तुमची काय भूमिका आहे?
हे म्हणतायत.
तुमची भूमिका काय आहे?
नाही नाही, त्यांना निर्देश असे
हे जोपर्यंत राम शिंदे साहेब येणार नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही.
मिटकरी साहेब, मुद्दा असा आहे, त्यांना सुरक्षा रक्षकांना विधानसभा सभापती आणि
पण ते
तुम्ही गफलत करताय, तुम्ही गफलत करताय.
राड्यानंतर हां
यांचं नाव बघा काय.
दुसरं असं की यापूर्वी पण जे आमदार गेले त्यांच्यासोबत पीए नव्हते, आज विशेषतः खबरदारी म्हणून.
आजच्या दिवशी ना शेवटच्या दिवशी,
शासकीय
हां, पण हा राड्याचा परिणाम आहे ना अर्थातच.
हा म्हणजे काल जर राडा झाला नसता तर यांनी आजही गुंडे सोडले असते. शेवटच्या दिवशी जर आता हे माझं दुर्दैव आहे
शासकीय ऐकड
नाही ना, तुम्ही आंदोलन करण्यापेक्षा जर सांगितलं
का? सत्ताधारी अरे जाऊच देत नाही आहे तो तर
शासकीय ऐकड
तुम्हाला जाऊ देत नाही, मग तुम्हाला सोडा
मला सोडेल तो, पण माझ्या अहो माझं कामकाज आहे, माझ्या कामकाज
वरती गेलात आणि जर तुम्ही जर सांगितलं
स्वतः जाऊन हा विषय मार्गी लावला तर
स्वतः अजून शिंदे साहेब तिथे पोहोचलेले नाही. मी जे काही सांगेल त्यावेळेस मी बोलणार.
शासकीय ऐकड शासकीय साईडला.
पोलीस उपायुक्तांशी चर्चा करून.
पण मला सांगा, विधान परिषदेच्या सभापतीला OSD आणि PS आहेत ना, त्यांचा
त्यामुळे आधीच महायुतीची बदनामी झालेली आहे. तुमच्या अशा वाटत महायुती अडचणीत येईल असं वाटत नाही.
नाही, घाई करू नका, घाई करू नका, घाई नका.
बदनामीचा काय प्रश्न नाही.
सत्ताधारी पक्षाचा आमदार तर
मला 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 स्वाभिमान नावाचा गोष्ट आहे की नाही? मी गरीबाच्या पोटी जन्माला जरी आलो असलो तरी मी स्वाभिमानी माणूस आहे. जिथं माझा स्वाभिमान दुखावला जातो तिथे मी बंड करतो.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.